Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
जे प्रेम कोतकर परिवारावर केलं तेच प्रेम माझ्यावर करा, डॉक्टर सुजय विखे. माजी महापौर संदीप कोतकर यांनी ऑनलाईन केडगावकरांशी साधला संवाद. केडगाव येथे संदीपदादा कोतकर युवा मंचच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विखे यांनी केडगावकरांशी संवाद साधला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, उद्योजक आबासाहेब कोतकर, जिल्हा बँकेच्या संचालिका सुरेखा कोतकर, निखिल वारे, शकुंतला पवार, माजी नगरसेविका सुनीता कांबळे, सविता कराळे, लताबाई शेळके, साहेबराव विधाते, मनोज कोतकर, जालिंदर कोतकर, सुनील कोतकर, निलेश सातपुते, भूषण गुंड, क्षीरसागर महाराज, धनंजय जामगावकर, पंकज जहागीरदार, अभय भळगट, बाबा कोतकर, खाकाळ आदींसह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मनामध्ये येतं की आज दादांसाठी आपण हे काम करू शकतो, ते काम करू शकतो. आणि का करू शकतो याला दादा काही कारण आहे. केडगावची बांधणी, केडगावचा ही जी 1987 सालापासून आजपर्यंत ही केडगावची बांधणी ही माननीय भानुदास कोतकर साहेबांनी विकास कामाच्या माध्यमातून केडगावची बांधणी केली. या ठिकाणचा नागरिक कोण आहे? सामान्य गोर गरीब कुटुंबातील आहे. हातावरती पोट भरणे, रोजंदारीसाठी नगर शहरामध्ये जाणे आणि ग्रामीण भागातील नागरिक स्वस्त जमिनी असल्यामुळं पूर्वी या परिसरामध्ये स्थलांतरित झाले. हा असा कामगार वर्गांचा हा परिसर. नागरिकांची मागणी काय, माता भगिनीची मागणी काय? आम्हाला पाणी द्या, आम्हाला लाईट द्या, आम्हाला रस्ता द्या, आम्हाला संरक्षण द्या. आणि हे सर्व करत असताना की सर्व नागरिकांना माहिती आहे की विकास काम करत असताना जो केडगावचा ठसा राज्यभर उमटलाय तो सर्वांनी ऐकलाय, सर्वांनी पाहिला. कुणी काही आरोप करू द्या, त्याला काय आम्ही फरक पडत नाही, त्याला आम्ही जुमानीत सुद्धा नाही. म्हणून दादा आमचे सर्व केडगावचे नागरिक आपल्या या आवाजावरती का जमा होती, तर सर्वांना अपेक्षा आहे की आपल्या माध्यमातून जे काही प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून थांबले होते आमच्या केडगाव परिसरामध्ये, ते कुठेतरी सुटण्यास सुरुवात झाली. रोडची कामं असतील, कुठे सभामंडप असतील, सर्व केडगावचे नागरिक एकच अपेक्षा आहे की सुख शांती मिळावी आणि विकास काम चांगलं व्हावं, आणि ते आपल्या माध्यमातून दिसतंय. म्हणून दादा आम्ही सर्वजण आपल्यासाठी काही ना काही करू इच्छितो. केडगावचे नागरिक म्हणून तुम्हाला एक मी आश्वासन देतो की आपण काम करणारे आहात. माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून जो केडगावमध्ये कामं झाली, विकास कामं झाली, ती सर्व नगरकरांनी, केडगावकरांनी पाहिलेली आहे.
म्हणून एकट्या कोतकर कुटुंबामुळे झालेली नाही, तर जो विश्वास, जो आशीर्वाद आपण सर्वांनी राज्य सरकारच्या माध्यमातून त्या काळी दिला त्यामुळे कामं झाली. आता तर आपल्याकडे डबल इंजिन आहे, एक राज्य सरकारचं आहे, दादांच्या माध्यमातून दिल्लीचं इंजिन आहे. ते विकास कामासाठी कसं वापरता येईल म्हणून दादा आम्ही आपल्याकडे एक विनंती आहे की आपण पालकत्व आमच्या केडगाव परिसराचं घ्यावं. नक्कीच केडगावचे नागरिक हे शोषित आहेत. कोणी सांगतं केडगावमध्ये असं होतं तसं होतं, आमच्या विरोधामध्ये विरोधकांकडे एवढी ताकद नाही की विकास कामाच्या माध्यमातून काय बोलू शकतो. फक्त चुकीच्या माध्यमातून डॉमिनेट कसं करता येईल, आपली अकार्यक्षमता कशी झाकता येईल, म्हणून मागच्या काळामध्ये काय घडलं ते खोलात मला जायचं नाही. या सर्व गोष्टी करत असताना आपण आज हनुमान जयंती निमित्ताने जमलेलो आहोत. बजरंग बली, बजरंग बली म्हणजे एका हातामध्ये गदा असते पण मन मात्र निर्मळ असतं. अशा या मंदिरासमोर आपण सर्वजण जमलो आहोत. त्यामुळं जर विकास कामच केली नसती तर केडगावच्या नागरिकांनी गेल्या 1987 सालापासून तर आज अखेर आमच्या परिवारावरती प्रेम नसतं दाखवलं. कोणी काही आरोप करतं, अरे बॅलेट पेपर पर्यंत कोणी हात नेतात कोणाचा. विकास कामाच्या माध्यमातून हे सर्व एकत्र केलंय. म्हणून दादा आपली सर्वांना विनंती आहे की आमची केडगावकरांची आणि माझ्या नागरिकांना देखील विनंती आहे, आपलं काम करायचं ना, आपले प्रश्न कोण सोडू शकतं हे आपण तपासा. कोण आपले मुद्दे मांडू शकतं, कोण आपल्याला मदत करू शकतं का विकास कामाच्या माध्यमातून, याचा आपण सर्वांनी विचार करा. आणि आतापर्यंत दादांनी किंवा साहेबांनी काय मदत केली विखे साहेबांनी, ही आपल्या सर्वांसमोर आहे. रस्त्यांची अवस्था काय, पाण्याची अवस्था काय, 8-8 दिवस पूर्वी पाणी येत नव्हतं, आता किती दिवशी पाणी येतंय याचा आपण विचार करा. आज देखील दादा आमची पाण्याची पाणी पुरवठा योजना ही अपूर्ण आहे. जेव्हा आम्ही पाणी पुरवठा नियोजन केलं, पाणी योजना नियोजन केलं, हे पुढील 30 वर्षापूर्वीचं नियोजन लक्षामध्ये ठेवून आम्ही लोकसंख्या लक्षामध्ये ठेवून काम केलं. आज काय अवस्था आहे पाणी योजनेची? 2 दिवसाला पाणी येते, दिवसाआड पाणी येते, का पाणी येतं इथं? रोज पाणी का येत नाही?
मी अधिकृत उमेदवार असल्या कारणाने राजकीय भाष्य याच्यामध्ये करू शकत नाही, पण मी एक गोष्ट अवश्य सांगेन की जी इच्छा आणि जी मनोकामना सचिन आबांनी केली, जी मनोकामना संदीप दादांनी केली, मी प्रभू श्री रामाला आणि जी मनोकामना आदरणीय कोतकरताईंनी केली, मी प्रभू श्री रामाला नतमस्तक होऊन तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात एवढीच इच्छा व्यक्त करतो. बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण राजकीय सभेमध्ये कधी योग आला तर बोलेल. केडगावमध्ये मला काय सांगण्यासारखं वेगळं काही नाही. आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो, जे केलं ते प्रामाणिकतेने केलं, नैतिकतेने केलं आणि समाज कल्याणासाठी केलं. समाज हा सुरक्षित राहून वाढावा, आपल्या मुलांना उज्ज्वल भविष्य मिळावं यासाठी संधी मिळाल्यास सदैव आयुष्यभर प्रयत्न करत राहील, एवढंच तुम्हाला या हनुमान जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, मला पूर्णपणे विश्वास आहे की जो विकास माननीय भानुदास कोतकर साहेबांनी या केडगाव संदर्भात केला, त्यांचाच आशीर्वाद घेऊन माननीय संदीप दादांनी या केडगावचा चेहरा आणि खरं विकसित केडगाव हे या अहिल्यानगरच्या नकाशावर आणलं. त्यापेक्षा अधिक काम हे माननीय सचिन आबा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून मी माझ्या आशीर्वादाने आणि माझ्या सहकार्याने निश्चित करून दाखवेल, हा विश्वास आपल्या पुढे व्यक्त करतो. आपण सगळेजण आल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद जेवढं आपण कोतकर परिवारावर केलं तेवढंच प्रेम आणि आशीर्वाद आपण मला देखील कराल, माझ्यावर देखील विश्वास ठेवाल. या वाक्याने आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.